शेळगी येथील श्री शिवधाम गौडगाव मठामध्ये माजी खासदार श्री डॉक्टर जय सिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी यांच्या आयोजनाने वीरशैव माहेश्वरी जंगम समाजातील लहान मुलांमध्ये धर्मातील वैदिक पुरोहित अर्थात रुद्रपठण मंत्राच्या शिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. 25 लहान बटूंनी या शिबिरामध्ये सहभाग घेतला आहे. एक महिन्याच्या या शिबिरास पहाटे 5 पासून सुरुवात होती. यामध्ये लहान बटूंना पहाटे उठवून जाऊन त्यांना योग स्नान व लिंगपूजन करण्यास सांगितले जाते. त्यानंतर प्रताप रुद्रपठण मंत्रोच्चार हे शिकवले जात आहेत. या शिबिरास वैदिक तज्ज्ञ नागनाथ स्वामी आहेरवाडी, विजय स्वामी, महेश स्वामी, विशाल स्वामी यांच्याकडून मार्गदर्शन केले जात आहे. या शिबिराबाबतचे अधिक माहिती माजी खासदार डॉक्टर जय सिद्धेश्वर महास्वामी यांनी दिली.
चतुर्थ्यामनस्सञ्जपति स विद्यावान् भवति. इत्यथर्वणवाक्यम्. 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 ब्रह्माद्यावरणम्.
सद्गुरूंच्या दिव्यचरणी विनम्र भावे नतमस्तक होऊन सोलापूर क्षेत्राचे क्षेत्रनायक योगीकुल चक्रवर्ती शिवयोगी सिद्धरामेश्वरीच्या पवित्र संजीवनी समाधीला सुद्धा वंदन करून स्थानाधिपती श्री वीरभद्र स्वामींच्याही सुद्धा दिव्यचरणी विनम्र अभिवादन करून समस्त वीरशैव लिंगायत समाजातील वीर माहेश्वर जंगम वटूंसाठी यावर्षी श्री शिवधाम शेळगी येथील संस्थान हिरेमठ गौडगाव शाखेच्या वतीने रुद्रपठण, मंत्रोच्चारण, संक्षिप्त पूजाविधी आणि पंचांग तथा सकाळी योगासन शिबिराचं आयोजन यावर्षी केलेलं आहे.
साधारणपणे सर्वत्रकडून या शिबिरामध्ये विद्यार्थी प्रवेश घेतले असून या शिबिराचा लाभ अत्यंत योग्यरित्या ते घेत आहेत. पठन पाठन करणारेही सुद्धा तज्ज्ञ वैदिक मंडळी असून या वैदिक मंडळामध्ये श्री वेदमूर्ती विजयकुमार स्वामी असो तथा विलास असो, बाकी सर्वजण ते प्रयत्नशील आहेत. त्यांची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, प्रसादाची व्यवस्था सर्वही सुद्धा योग्यरित्या इथे झालेला आहे. निश्चितच हे सर्व वटू येथून बाहेर पडल्यानंतर रोज लिंगपूजा करून घेत असताना ते भस्म, गंध, अक्षता, बिल्व, धूप, दीप, नैवेद्य या मंत्रोच्चारणसहित पूजा करून घेतील. तसेच संक्षिप्त पूजा करण्यासाठी कुणाचंही सुद्धा आमंत्रण जर मिळालं, रुद्राभिषेक करण्यासाठी जातील, वरशंकर पूजा करण्यासाठी जातील, असे सर्व विधी विधानाचं ज्ञान त्यांना या शिबिरामध्ये मिळत आहे, घेत आहेत. याही पुढे जाऊन पुढच्या वर्षी प्रभावीरित्या या शिबिराचं आयोजन होणार आहे. समस्त महाराष्ट्रातील, कर्नाटकातील, आंध्रातील सर्व वीर माहेश्वर समाजाचे बंधू याचा लाभ घेतील असे मला पूर्ण विश्वास आहे. जाता जाता या सर्व विद्यार्थ्यांना, बालवृंदांना प्रॅक्टिकलसुद्धा घेणार आहोत आणि याची परीक्षाही सुद्धा घेणार आहोत. परीक्षाच्या नंतर पारितोषिक वितरणही सुद्धा होणार आहे आणि सर्टिफिकेटसुद्धा दिली जाणार आहे. शुभेच्छा. ओम शांती.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.